मंगळावर चाललेले आपण एका विषाणूमुळे घरी बसलोय का? मंगळावर चाललेले आपण एका विषाणूमुळे घरी बसलोय का? आपणच केलेल्या प्रगतीच्या जाळ्यात आपणच फसलोय का? आपणच फसलोय का? आपणच आपल्या दिनचर्येत इतके घुसलोय का की घरी बसून स्वतःलाच वेळ देणं विसरून बसलोय का? आपण विसरून बसलोय का? ब्लॅक होलसारख्या करोडो प्रकाश वर्ष दूर असलेल्या वैज्ञानिक गोष्टीचं आपण छायाचित्र काढतोय, पण नुसत्या डोळ्यांनी न दिसणारा कोविड नाईन्टीन आपल्या आयुष्यात अडथळा ठरतोय. इलॉन मस्कनी म्हटल्याप्रमाणे आपण खरंच सिम्युलेशनमध्ये जगतोय का? कोरोना व्हायरस पीसीला लागल्याप्रमाणे आपली सिस्टीम करप्ट करतोय का? आपली सिस्टीम करप्ट करतोय का? खरंच आपण माणूस आहोत हे निसर्गानं आपल्याला पुन्हा एकदा दाखवलंय. खरंच आपण माणूस आहोत हे निसर्गानं आपल्याला पुन्हा एकदा दाखवलंय. निसर्गासमोर आपण केवढे छोटे आहोत हे आपल्याला परत एकदा शिकवलंय. पण या संकटांवर मात करून पुढे जाणं हीच आमच्या माणसांची खासियत आहे. हो, आम्ही माणूस आहोत, आमच्या कर्तृत्वानेच आज इथपर्यंत पोचलो आहोत, हीच आमची असलियत आहे. आम्ही हरणार नाही. हो, आम्ही हरणार नाही, संकटाला घाबरणार नाही. अशी लाखो संकटं आली तरी त्यातून तरुण जाण्याची आमच्यात ताकद आहे, त्यातून तरुण जाण्याची आमच्यात ताकद आहे, त्यातून तरुण जाण्याची आमच्यात ताकद आहे.